जा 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 बस इधर बस स्टॉप लॉन्च बस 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 बस.
म्हातारा होती, म्हातारपणात माहित आहे ना, पप्पा येणार माझ्या गळ्यात मला टाकतो. वाघमारे त्यांच्या मनात
तुझ्यामुळं तुझ्यामुळे अंगाशी आलं असतं माहिती का? सगळं नाटक आपलं उघडं पडलं असतं. वाघमारे तुला असं बघितलं असतं तर बिना लग्नात राहिला असता. तुला फोन सायलेंट ठेवता येत नाही का? हा? नाही.
ते नग पडलं नग.
हा. आहे शिकवायला काय? आता राहू दे मास्टर. झालं का? अरे रे, तुझ्यामुळं तुझ्यामुळं अंगाशी आलं असतं माहिती का? नाटक आपलं सगळं उघडं पडलं असतं. वाघमारे तुला असं बघितलं असता तर बिना लग्नात राहिला असता. तुला फोन सायलेंट ठेवता येत नाही का? सायलेंट ठेवता येत नाही? ठेवता येत नाही तुला फोन सायलेंट? ए, तुला काय करायचंय? माझी बायको आहे ती, चल निघ. जाईत ना.
मी आता सरक दिसला आणि मला.
जाऊ दे, आता जे झालं ते झालं. पुढं काय करायचं?
वाघमाऱ्यांसमोर तुम्ही दोघांनी लई प्रेमानं वागायचं. जेवढं काय वागायचं तेवढं रोमॅन्टिक वागायचं. जेवढं जळवता येईल तेवढं जळवायचं.
लय शहाणा आहे. म्हणजे असं करता करता आमचं लागू दे लग्न.
येणार का रे? तुझ्या संग लग्न.
काय याला खोळ लागले का?
नाही बाबा, नाही नाही जमणार नाही.
परत घेतो, परत घेतो.
काहीतरी सीन झालं, काय विषय
मॅडम म्हणलं, मॅडम कुठलं शूटिंग चालू आहे?
कुठल्या पिक्चर चालू आहे?
मॅडम कुठल्या पिक्चर चालू आहे?
मॅडम कुठल्या पिक्चर शूटिंग चालू आहे? चल रेडी, ऑर्डर.
वसूल वसूल.
ए तिकडे बघा, तिकडे बघा.
होल हा.
ऑर्डर.
माझा जीव घे, जीव घे, पण मला जमणार नाही. नाही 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 जमणार नाही मला, नाही म्हणजे नाही जमणार मला.
तुला जमणार आहे का विचारलं नाही मी, करायचंच आहे.
नाही नाही, अरे काय येड लागलं का काय बाबा? अरे गप्प बस आता.
बस गाडी.
काय काय पण करता राव हे पण काय करायचं मला बी सांग.
तो वाघमारे मॅडमच्या मागं जा, वाघमारे मॅडमने सांगितलं चलो चलो.
आणि आपण जामीन करायला गेलं तर इथं डोकं फिरवतं म्हणायचं. अरे वा वा, मंजू म्हणते ए सत्या, आता अति होतंय हो तुझा. मी काय पाठलाग बेटलाग केलेला नाही, समजलं का? इतक्या तिकडने दुकानदार मॅडम आल्या. अहो शांत व्हा, बाकीचे कस्टमर पण आहेत दुकानात. शांत व्हा ते काय.
टू मध्येच आहे ना, ते सुरुवातीचं एक मारणं पण घेतलं कॉम्पॅक्ट टू मध्ये ते मारणं आहे ना, ते त्यातच घेऊन टाक. कळालंय? कारण त्यांना डायलॉग पण आहेतच बऱ्यापैकी.
डेंजर आहे माणूस. डेंजर आहे माणूस. मला शूट नाही लागलं तर वैताग आहे बाबा. सर शूट आहे का नाही माझा? नाही म्हणलं कुणाचं नाही. असं बघायचं आहे का?
बोर झाला असेल.
बोर झाला.
पप्या रेडी? पप्या.
पडत काय?
बॅट बघून क्रिकेट.
ऍक्शन.
सावकाशी पाय मुरगळून. हे बघ सत्या, वाघमारे आल्या की तू पागवू नको, प्रेमात पडशील त्यांच्या. तुला ह्याच्या प्रेमात पडायचं आहे. हं? हे बघ, हिचा असा हात द्या घ्यायचा जवळ. हं? हे बघ, हिचा असा हात हातात घ्यायचा, असा जवळ घ्यायचा प्रेमानं, असं प्रेमानं गुलू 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 करायचं. काय असं जवळ घ्यायचं, असं जवळ घेऊन बसायचं. ए ए तुला काय करत गबस, कळलं कळालं? असंच करायचं. हं? सत्या, वाघमारे आले बहुतेक, आले वाघमारेच. सत्या, हे बघ, आता वाघमारे येतील, लगेच त्यांना बघून पागवू नको, नाही त्यांच्या प्रेमात पडशील. तुला त्यांच्या प्रेमात नाही, ह्याच्या प्रेम ह्याच्या नाही, हिच्या प्रेमात पडायचं, लक्षात ठेव. हे बघ, त्या आल्या का नाही कसं वागायचं माहिती आहे का? असा हात हातात घ्यायचा असा प्रेमानं, हा, आणि प्रेमानं असं गुलू गुलू. हं, हे बघ.
रोलिंग. बाबा थोडं जवळ जरा.
हा.
रोलिंग.
सत्या, हे बघ, आता वाघमारे येतील, हं? त्यांना बघून लगेच त्यांचं पाग परत घेतो. हं. ऑर्डर. सत्या, हे बघ, आता वाघमारे येतील, त्यांना बघूच लगेच पागवू नकोस. फंबल आहे, फंबल आहे, सॉरी.
रोलिंग.
बघून लगेच पागवू नको. सत्या, हे बघ, आता वाघमारे येतील, त्यांना बघून लगेच पागवू नको, त्यांच्या प्रेमात पडू नको. तुला ह्याच्या प्रे ह्याच्या नाही, हिच्या प्रेमात पडायचं, लक्षात ठेव. त्या जवळ आल्या की कसं वागायचं माहिती का? असं रोमॅन्टिक वागायचं, असा हात हातात घ्यायचा प्रेमान आणि असं गुलू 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 असं गोड गोड बोलायचं.
ए अच्छा पुढं.
आणि आता नाही, पुढे असं असं प्रेमान हातात हातात घ्यायचा, हा, असं गुलू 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 प्रेमानं बोलायचं, हं? आणि मग असं जवळ घ्यायचं, असं जवळ घ्यायचं, असं जवळ घ्यायचं.
ए.
ए नाही काय करत तुला, तुला लागा बघून माझी लगीन करायची इच्छा मिळ्या आणि काय करू तुला? कळलं तुला काय करायचं? सत्या, वाघ म्हणाले बहुतेक. चल, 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 चल.
Rolling and action.
असं चालू करा.
बघ साड्या.
तुमच्यासाठी का?
बलमा, तुझं इकडं लक्ष आहे की मंजू कधी येते. आली की यांना खुनव त्याला. आली, येताना दिसली तुला सत्या. हा, मग साडी बिडी अंगावर टाकायला लागला. थांब मंजू, थांब. हा, साडी बिडी अंगावर टाक. हा, आता डायलॉग घे इथं. अं, काय नाव आहे हिचं? हिचं नाव काय ठेवलं होतं? स्वाती. स्वाती, ही छान दिसेल तुला. ही बघ, ही बघ, असं काहीतरी होऊ देत ते. हा, टाकण्यापासून. हा, रेडी, रोल.
हे ताई बोलतात, एक मिनिट, एक मिनिट.
रोलिंग.
त्या बघत बघत उभा आहे इथे.
ठीक आहे.
ते आब्या, त्या ताईंना तिकडे एक तर जायला सांग, इथे यायला सांग त्या.
Silence, silence.
Ready.
Rolling and action.
Swati, ही साडी छान दिसेल बघ तुला.
साडी तशीच येणार. ही बघा, आवडते का? तेवढंच रेंज वाढवा.
होल्ड. बघते तिकडं, परत चाललंय तुमचं.
पन्नासला डिस्काउंट. साडी छान आहे.
परत बघताय. तेवढा त्यांना लाल साडी आवडली तुला. And cut.
A battery लेके कॅमेरा.
आता ना, हा, ही माईक लाव, ताईंना माईक लाव.
मंजू ताईकडे फोन असेल ना?
इस साइड देख.
तिच्या हातात तुझा फोन ते घेऊ नको आता अजिबात, तू सीन इथून बाहेर गेल्याशिवाय.
ह्या साड्यांना फक्त कॉन्ट्रास्ट येणार.
ते वाजणारे वस्तू साईड.
मोरक्या असं ना, मोरक्या तसं वाटत.
Action. Phone.
Swati, लवकर या.
चांगला ड्रेस.
छान दिसेल स्वाती.
हो, मस्त.
Cut. Okay. And roll, rolling and action.
मग तुम्ही या दुकानात काय करताय? मी माझ्या ना, सॉरी, माझ्या वाक्यापासूनच ना?
मंजू, राईटला जा ना.
Rolling and action.
वय वय सत्य, तुझं बरोबरच आहे. वाघमारे तुझा पाठलागच करतोय. घरात पण आल्या, पार्कात पण आल्या, आता इथं दुकानात पण आल्या.
अरे, मी तर, एक मिनिट, मी सत्याला पार्कात भेटले, तुला कसं काय कळालं?
मी तिथं मी मी तिथं नव्हतो. अं, मला हा ह्यानं सांगितलं, माझा जिगर दोस्त आहे तो, सगळं सांगितलं मला.
कट.
तुम्ही
ताई, जरा जागा द्या ना. थोडं थोडं जागा.